नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराजांबद्दल दुसरी गोष्ट की महाराजांना 13चा आकडा आवडायचा, बरोबर? असे सगळेच म्हणतात की महाराजांना कोणाला काय सांगायचे असेल तर ते 13च्या प्रमाणात सांगायचे की तू ही गोष्ट 13 वेळा कर, तू याचे पारायण 13 वेळा कर, कुठलीही गोष्ट करताना 13 तारखेला कर, असे Maharaj सांगायचे. पण 13 तारखेचे मूळ कारण असे होते की Maharaj हे 13मधून सुचवत होते की जे काही आहे ते फक्त तुझं आहे आणि ते तुलाच मिळवायचे, मी फक्त मार्गदर्शन करण्यासाठी आहे. जो कुछ भी है वे सब कुछ तेरा है, बस मेरा कुछ नहीं है. हे असं महाराजांचे म्हणणे होते की तुला मिळवायचं. Maharaj काय म्हणायचे, जो खुद को समझता है वही मुझे पहचानता है, बरोबर? म्हणजे आधी स्वतःतल्या आत्मतत्वांना ओळखा. ही एक महाराजांबद्दलची गोष्ट. अजून महाराजांबद्दल बरीच लोक गैरसमज पसरवतात की Maharaj मांसाहार करायचे. ही गोष्ट जी पसरवली गेलेली काही प्रमाणात चुकीची पण आहे आणि काही प्रमाणात बरोबर पण आहे. Maharaj हे अवधूत वृत्तीचे होते आणि दत्त Maharaj पण अवधूत वृत्तीचे होते. आज जर आपण आचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांचा गरुडेश्वराला ज्यांनी समाधी घेतली त्यांचा जर ग्रंथ पाहिला तर त्यांच्या सप्त शिष्यांपैकी यदू, अलर्क, परशुराम, सहस्त्रार्जुन या सर्व शिष्यमंडळींपैकी त्यांच्या ज्या शिष्यांना दत्त महाराजांनी शास्त्र शिकवले त्यापूर्वी त्यांनी परीक्षा घेतली आणि परीक्षा घेतली असताना हातात मांसाचा गोळा घेतला आणि तो त्यांच्याकडे भिरकावला होता. यदुराजाकडे त्यांनी तो भिरकवला होता, बरोबर? म्हणजे त्यांची जी ही वृत्ती होती ती अवधूत वृत्ती होती आणि महाराजांची पण ती अवधूत वृत्ती होती. बरं, भक्त मंडळींना माहीतच नाही की Maharaj हे स्वतः अवधूत होते. तुम्ही म्हणाल ते कसे काय? तर महाराजांच्या बद्दल अजून एक अपरिचित गोष्ट आहे ती की अभ्यंकर जे होते त्यांचा पुत्र दत्ता याला घेऊन Maharaj एक वेळेस गिरनार वारीला गेले. अभ्यंकरांना विचारले, तुमच्या दत्ताला घेऊन जाऊ का? त्यावेळेस अभ्यंकरांनी सांगितले, घेऊन जा की, तुमचाच आहे दत्ता. दत्ताला महाराजांनी सोबत बसवले, गिरनार पर्वताच्या वारीला घेऊन गेले. बरं, गिरनार पर्वताला 10,000 पायऱ्या. त्या 10,000 पायऱ्या चढण्याच्या आधी त्यांच्याबरोबर काही मंडळी होती. महाराजांचे रूप कसं होतं? भेदक नजर. अजूनही आपण फोटोत बघितलं तर महाराजांच्या प्रतिमेत, प्रत्येक प्रतिमेत महाराजांची नजर भेदक दिसते. केसांचा भार मोठा भार दिसतो, पायांना हाताचा विळखा दिसतो. पण ते सगळं अष्टवक्र शरीरामुळे. महाराजांचे शरीर हे 8 अंगांनी वाकलेले होते. म्हणजे जेव्हा ते चालायचे ना, सर्वांना त्यांच्याबरोबर पळायला लागायचे, अशी महाराजांची वृत्ती होती. गिरनारवारीला ज्यावेळेस ते पोहोचले, लोक थकूनच पायथ्याशी बसले. आणि गिरनारवारीमध्ये मुख्य 3 टप्पे येतात. एक अंबा मातेचं, दुसरं गोरक्ष शिखर आणि तिसरे गुरु शिखर. मग Maharaj अगदी पळायला लागले. मग दत्ताचे पाय दुखायला लागले. मग Maharaj म्हणाले, बस माझ्या खांद्यावर. महाराजांनी दत्ताला खांद्यावर घेतले आणि मोजून अर्धा ते 1 तासामध्ये Maharaj शिखरावर पोहोचले. मग सोबतची मंडळी आली. मग मंडळी आल्यानंतर महाराजांनी सर्व भांडार वगैरे जमा केले, भांडी जमा केली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. भजे तळले गेले, पिठाचे गोळे तयार केले, ते चुलीत भाजले गेले आणि महाराजांनी स्वतः स्वयंपाक सिद्ध केला. बरं, लोकांना प्रश्न पडायला लागला की 10,000 पायऱ्या चढून वर जाऊन उंच शिखरावर जिथे पाण्याचीही नीट व्यवस्था नाही तिथे ही भांडी आणली कुठून, महाराजांनी हे गोळे आणले कुठून, ही भज्यांची सगळी व्यवस्था कोणी केली? मग हा सर्व प्रश्न पडत असताना महाराजांनी हसत आपलं कार्य चालू ठेवलं. त्यांनी सगळं जमा केलं, सगळी व्यवस्था, सर्व स्वयंपाक वगैरे केला. आणि ज्यावेळेस रात्रीची वेळ झाली तितक्यात महाराजांनी शंख फुंकला जोराने. शंखाचा पुकार केल्यानंतर अचानक साधूंचा घोळका तिकडे यायला लागला. पटापट साधू यायला लागले आणि जसे साधू सगळे बसायला लागले तसे महाराजांनी भक्तांना सांगितले, वाढा रे सगळ्यांना, पंक्ती वाढा. एका एका साधूला वाढायला भजी, चहा आणि तो गोळ्यांचा प्रसाद वाटला गेला प्रत्येक साधूला. आता एका एका साधूने 70-70, 80-80 गोळे खाल्ले पिठाचे आणि भजीही खाल्ली तितकीच. तेव्हा तेथील भक्तांनी विचारले एका साधूला की तुम्ही एवढे जेवण कसे काय करता, एवढे जेवण तुमचे? मग प्रश्न पडला त्यांना. त्यावेळेस तिथल्या एक साधूने सांगितले, जब अवधूत आते हैं तब हम इतना खाना खाते हैं, जब अवधूत आते हैं तब हम इतना खाना खाते हैं, नहीं तो हमारा खाना तो वायु भक्षण है. या साधूंच्या उत्तराने सर्व भक्त अचंबित राहिले, कारण त्यांच्या उत्तरातच फार मार्मिक अर्थ होता की अवधूत येतात. अवधूत म्हणजे काय? ज्याने आपल्या सर्व इंद्रियांवर विजय मिळवून त्यांना एकत्रित केलेले आहे आणि स्वतः आत्मतत्वाशी एकत्रित झालेले आहे, तो म्हणजे अवधूत. म्हणजे Maharaj अवधूत वृत्तीचे होते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या एक कमेंटनं आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मिळते. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा की नवीन नवीन माझे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या जवळ पोहोचतील. धन्यवाद.